पतंजली योग समिती आणि शेळगीतील वात्सल्य प्रतिष्ठानच्या वतीनं योग जनजागृती रॅली काढण्यात आली.
पतंजली योग समिती, वात्सल्य प्रतिष्ठान शेळगी आणि केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराच्या वतीनं शेळगी येथील लक्षेट्टी नगरात मोफत योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शेळगी दहिटणे भागातील अनेक नागरिक या योग शिबिराचा लाभ घेत असून या शिबिरासाठी स्वामी रामदेव बाबा यांचे शिष्य स्वामी आदित्यदेवजी यांचं आगमन होताच स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. तिथून पुढं भव्य अशी योग जनजागृती रॅली काढण्यात आली. जागोजागी अनेक नागरिकांनी स्वामी आदित्यदेवजी यांचं फटाक्यांची आतषबाजी करत पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. ही रॅली शेळगी भागातील Mitranagar, Jawaharnagar, Nataraj society, Kumarswami Nagar, Kanchan society, Dharmarajnagar, Adarshnagar, Shivganganagar, Banashankari Nagar, Joshi Galli, Shelgi Gavthan, Navsamta society आदी परिसरातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये सनातन देवजी, महाराष्ट्र राज्याचे प्रभारी प्रितेश लाड, सुजाता शास्त्री, नरेंद्र ताटीपामुल, सुधा अळ्ळीमोरे, ज्योती दुलंगे, शोभा तोरणगी, स्वाती राऊत, रजनी औसेकर, शिवानंद चडचण, अंकुश उप्पिन, संगीता जाधव, धरेश उंबरजे, सुनील वटे, नागेश कन्ना, जिल्हा प्रभारी बसवराज उंबरजे, संभाजी भोसले, विश्वनाथ बडुरे, पप्पू प्रधान, अमोल बायस, नागेश ककमारे, सागर कल्याण शेट्टी, अभिषेक वाले, गणेश यारगले, जगदीश वळसंगे, योगेश दुलंगे, सुभाष आवजे, प्रकाश यारगले, योगीनाथ उंबरजे, गेनसिद्ध अंबारे आणि परिसरातील अनेक महिला नागरिक उपस्थित होते.